काळात बा मुलींना, स्त्रियांना शिकण्याचा अधिकार नव्हता, पण आता स्त्रिया तुमच्यापेक्षा, मुलांपेक्षा जास्त शिकत आहेत. इव्हन तुम्हाला माहिती आहे, परग्रहावरती सॅटेलाइट घेऊन एक भारतीय महिला गेली आहे. तिचं नाव माहिती आहे कोणाला? अंतराळवीर कोण गेलंय? आणि आता आता कोण गेलंय? एक महिला गेली आहे. कोण आहे? भारतीय महिला. महिला इथून अंतराळात सुद्धा जात आहेत. ठीक आहे, हे का बरं? कारण सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाचा अधिकार स्त्रियांना मिळवून दिला आणि त्यामुळे आम्ही सुद्धा इथे दोन महिला डॉक्टर्स तुम्हाला दिसत आहेत. ठीक आहे, आपल्याला जे काही अधिकार मिळालेले आहेत त्याचा मला वाटतं की आपण सगळे पुरेपूर फायदा घेत आहोत. इथे पण आपण बघू शकता खूप साऱ्या स्त्रिया टीचर्स आहेत आणि मला पुरुष टीचर्स खूप कमी दिसत आहेत. मला वाटतं इथे जास्त मेजॉरिटी स्त्रियांची आहे आणि आणि याच्यामुळे आपण बेटी बचाओ बेटी पढाओ ही मोहीम नेहमी समोर नेतोय असं मला वाटतं.
व्यवस्था कशी बदलणार आहे? जर समाज व्यवस्था बदलायची असेल तर बदलाची सुरुवात ही पहिल्यांदा आपल्यापासूनच आपल्याला करावी लागते. त्यासाठी तुम्ही स्वतःला तयार करा. ठीक आहे, आता नाही तुमच्याकडनं झालं किंवा तुमच्या काळात तसं होतं, परंतु तुमच्या घरात ज्या मुली आहेत त्या मुलींना तुम्ही तसं शिकवा, त्यांना पॉझिटिव्ह राहायला सांगा. स्त्री जन्म हा अतिशय महत्त्वाचा आहे. स्त्री आहे म्हणून सगळं आहे. एक ती स्त्री होती म्हणून जिजाऊ घडले, एक ती स्त्री होती म्हणून फुले घडले, एक ती स्त्री होती म्हणून आंबेडकर घडले. सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर स्त्रीपासूनच सुरुवात झाल्या. वैदिक काळ जर आपण अनुभवला तर वैदिक काळामध्ये सुद्धा.